pavbhaji म्हटली म्हणजे सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येतं. आज pavbhaji खाणार का असं विचारल्याबरोबर सगळेच तयार होतात, पण ती बनवायला बऱ्याचदा कंटाळा येतो. पण आज मी तुम्हाला अगदी हटके स्टाईलमध्ये हॉटेलसारखी टेस्ट असणारी pavbhaji बनवून दाखवणार आहे. अगदी पटकन होते, कुणीही हे बनवू शकणार आणि अतिशय उत्कृष्ट अशी चवीला असते. याआधी मी सेम अशाच पद्धतीने, कारण मी नेह बऱ्याचदा अशाच पद्धतीने pavbhaji बनवते, तर सेम असाच व्हिडिओ मी माझ्या दुसऱ्या चॅनलवर देखील खूप दिवसांपूर्वी टाकलेला आहे. कारण म्हणजे बऱ्याचदा अशीच पद्धत असते माझी, पटकन बनते pavbhaji त्यामुळे. तर मॉम्स क्रिएटिव्हिटी अँड vlogs असं माझं चॅनल आहे. आधी मी त्यावर रेसिपीचे व्हिडिओ टाकायची, पण आता स्टिचिंगचे असतात, पण त्यात देखील मी सेम असाच टाकलेला आहे, तिथे देखील तुम्ही बघू शकतात. आणि आज मी तुम्हाला अगदी हे सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे, तर नक्कीच बनवून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, pavbhaji बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तर इथे बघा, मी तीन ते चार गाजर किसून घेतलेले आहेत, त्याची वरची साल काढून मग किसलेले आहेत. त्यानंतर इथे मी बटाटे घेतलेले आहेत पाच ते सहा, तर ते देखील अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे मी फ्रोझन मटार घेतलेले होते, तर ते थोडे क्रश करून घेतलेले आहेत. इथे तुम्ही ताजे मटार घेऊ शकतात. त्यानंतर इथे फ्लावर घेतलेला आहे, छोटा फ्लावरचा गड्डा होता तर तो अगदी बारीक किसून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी शिमला मिरची देखील किसून घेतलेली आहे, तर दोन शिमला मिरची घेतलेल्या त्या. त्यानंतर इथे टोमॅटो घेतलेले आहेत ते साधारण तीन ते चार लहान आकाराचे. त्यानंतर दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतले आहेत पाच ते सहा. त्यानंतर आलं आणि लसूण इथे मी ठेचून घेतलेला आहे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. त्यानंतर इकडे मी जिरं घेतलं आहे एक चमचा. त्यानंतर धनेपूड घेतली अर्धा चमचा, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर दीड चमचा लाल तिखट घेतला आणि दोन चमचे इथे मी pavbhaji मसाला घेतलेला आहे. इथे मी अमूल बटर देखील वापरलेलं आहे. त्यानंतर तेल देखील आपल्याला लागणार आहे. तर हे जे फोटो आहेत तेल आणि अमूल बटरचे याचे, तर माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये जे होते तेच हे फोटो मी आहे टाकलेले. तर इथे बघा, एका कुकरमध्ये आपल्याला काय करायचं, एक चमचा तेल टाकायचं आहे. एक चमच्यापेक्षा कमी टाकलं तरी देखील चालेल. त्यामध्ये आपल्याला थोडं जिरं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे बारीक चिरून घेतलेले बटाट्यांच्या फोडी आहेत तर त्या टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर अगदी चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला थोडं आणि त्यानंतर मिक्स करून आपल्याला याची एक शिटी काढून घ्यायची आहे.
जास्त शिजवायचं नाही. त्यानंतर इकडे बघा मी दोन चमचे तेल आणि बटर मी इथे भरपूर साधारण एक ते दीड चमचा बटर येईल इतकं मी इथे टाकून घेतलेलं आहे. बटर मी इथे भरपूर टाकलेलं आहे. त्यानंतर कांदा टाकून व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा मी हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि आलं लसूण आहे तर ते देखील टाकलेलं आहे. मी जिरं देखील त्यात टाकून घेतलं होतं. इकडे आपले बटाटे बघा मी पाणी न टाकता छान असे शिजवून घेतलेले आहेत, मस्त शिजलेले आहेत आपले बटाटे. त्यानंतर थोडे मी याला क्रश करून घेणार आहे, म्हणजे स्मॅश करून घेणार आहे. इकडे आपले कांदे देखील परतून झालेले आहेत हिरव्या मिरच्या वगैरे टाकून. त्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटो देखील मी अगदी बारीक चिरून घेतले आहेत, तुम्ही इथे प्युरी घेऊ शकता टोमॅटोची. त्यानंतर इथे मी फ्लावर घेतलेला आहे, तो देखील इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी गाजर आहे किसलेलं तर ते गाजर टाकलेलं आहे. यामध्ये बघा तुम्ही इथे मी शिमला मिरची देखील टाकून घेतलेली आहेत. इथे तुम्ही बीट देखील टाकू शकतात, अगदी हॉटेलसारखा कलर येईल तुमच्या पावभाजीला. त्यानंतर क्रश केलेले वाटाणे टाकून मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, छान असं मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला मीडियम फ्लेवर छान असं आठ ते दहा मिनिट मी वाफून घेतलेलं आहे. छान आपल्या या भाज्या वाफून झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये मी हे जे बटाटे घेतलेले होते क्रश केलेले तर ते बटाटे यामध्ये टाकायचे आहेत आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण बाकीचे मसाले आपण जे आता मिक्स करणार आहोत त्याआधी हे लो फ्लेमवर छान वाफू द्यायचं आहे. इकडे बघा मी फ्रेश साय घेतलेली आहे दुधाची दोन चमचे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊ शकतात किंवा स्किप करू शकतात. त्यानंतर यामध्ये आपले जे सुके मसाले आहेत ते टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडा पाण्याचा देखील वापर केला आहे आणि छान मसाले यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे मिक्स झालेलं मसाले आहेत तर ते यात टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा छान असं हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे साधारण मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, कारण आपण आधी भाज्या शिजवून घेतलेल्या नव्हत्या आणि आपण जे आता दोन ते तीन मिनिट शिजवणार आहोत तर त्यासाठी पाणी लागेल. छान असे पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा आता आपण हे अशा पद्धतीने छान ठेचून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी मग वाफू द्यायचं आहे त्याला पुन्हा. इथे मी चवीनुसार मीठ देखील टाकून घेणार आहे. आणि हे बघा मीठ टाकताना लक्षात ठेवा, आपण बटाटे शिजवताना थोडं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ हे बेतानेच टाकायचं आहे. हे बघा मी लो फ्लेमवर छान असं हे शिजवून घेत आहे.
बघू शकतात वर छान बुडबुडे येत आहेत, म्हणजे आपली भाजी छान वाफवली जात आहे. आणि आपण हे सर्व मिक्स झाल्यानंतर साधारण तीन ते चार मिनिट भाजी शिजू द्यायची आहे. आणि त्यानंतर बघू शकतात मस्तपैकी गरमागरम अशी पावभाजी मी सर्व केलेली आहे. सर्व करताना त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे छान टाकून घेतलेलं आहे मस्तपैकी आणि बटर देखील मी त्यामध्ये टाकलेलं आहे. तर बटर लावून पाव देखील शेकून घेतलेले आहेत. नक्की तुम्ही देखील अशा पद्धतीने पावभाजी बनवून बघा, खूप पटकन होते आणि अगदी सहजपणे तुम्ही बनवू शकतात आणि टेस्टमध्ये देखील अजिबात फरक पडत नाही, अगदी बाहेर मिळते आपल्याला तशीच ही पावभाजी तयार होते. तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.